आयुष्यातील प्रत्येक क्षण हा अमुल्य आहे. तो आनंदाने जगा आणि प्रत्येक ह्रदय जिंकत रहा. जीवन हे एक सुंदर प्रवास आहे, जिथे प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे. आपला प्रत्येक दिवस आणि क्षण कधीही परत येत नाही. त्यामुळे तो आनंदाने आणि ते पूर्णत्वाने जगणे हेच आपले अंतिम ध्येय असावे. या विचारांचा सविस्तर अर्थ समजून घेऊया. त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चॅनलबद्दल प्रतिक्रिया कळवा. क्षणाचे महत्त्व ओळखा. आपल्या आयुष्यात जगण्यासाठी वेळ मर्यादित आहे. या मर्यादित वेळेत आपण जेव्हा आपल्या प्रत्येक क्षण आनंदाने घालवतो, तेव्हा तो क्षण अमूल्य होतो. एक क्षण चांगला आयुष्यभर स्मरणात राहतो आणि तोच आपल्याला कठीण काळात उभारी देतो. त्यामुळे प्रत्येक दिवस नव्या संधीसारखा स्वीकारा. आनंदी जीवनाचा मूलमंत्र. आनंद ही आपल्याला मिळणारी गोष्ट नसून ती आपल्या विचारसरणीतून निर्माण होते. जीवनात प्रत्येक आव्हाने असली तरी सकारात्मक दृष्टिकोन ठेवला तर आपण प्रत्येक परिस्थितीत आनंद शोधू शकतो. छोट्या गोष्टीचा आनंद घ्या, कुटुंबासोबत वेळ घालवा, निसर्गाची कदर करा आणि आपल्या आवडीच्या गोष्टींमध्ये गुंतवणूक राहा. ह्रदय जिंकणे म्हणजे काय? प्रत्येक ह्रदय जिंकणे म्हणजे इतरांच्या जीवनात सकारात्मकता निर्माण करणे. प्रेमळ शब्द, मदतीचा हात किंवा एखाद्याला ऐकून घेण्याची तयारी. त्यामुळे आपणच इतरांच्या मनात स्थान निर्माण करू शकतो. दयाळूपणा आणि विनम्रता ही जीवनाची खरी संपत्ती आहे. वेळेचे व्यवस्थापन. प्रत्येक क्षण अमूल्य आहे हे लक्षात घेऊन आपण आपला वेळ योग्य पद्धतीने व्यवस्थापन केला म्हणजे महत्त्वाच्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि अनावश्यक गोष्टींना दूर ठेवा. आपला वेळ सत्कर्मासाठी वापरला तर तो खऱ्या अर्थाने आनंददायी होतो. आयुष्याचा सकारात्मक दृष्टिकोन. आपण जसे विचार करतो तसे आपले जीवन घडते. म्हणूनच सकारात्मकतेने विचार करा आणि स्वतःचं आयुष्य साकार करा. जेव्हा आपण स्वतः आनंदित राहतो, तेव्हा आपण इतरांनाही आनंद देऊ शकतो.
द्या. निष्कर्ष: आयुष्य क्षणभंगुर आहे, पण त्या क्षणाला अमूल्य बनवणे आपल्या हातात आहे. आनंदाने जगले की ते जीवनात भरभराट घेऊन येते. प्रत्येक माणसाच्या हृदयात जागा निर्माण करा आणि शेवटी आठवणीत राहते ती आपली कृती आणि आपले प्रेम. मग आजपासून प्रत्येक क्षण जगा, आनंद द्या आणि हृदय जिंकत राहा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला याबद्दल प्रतिक्रिया आम्हाला.